हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यात कुठं ऑरेंज तर कुठं येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. आज कोकणातील रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात देखील पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. त्याचबरोबर विदर्भातील यवतमाळ, नागपूर, वर्धा, अमरावती आणि अकोला या 4 जिल्ह्यांमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. दरम्यान आज मुंबईसह ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, नाशिक, धुळे, जळगाव तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसह विदर्भात देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. 2 दिवसांपासून उपराजधानी नागपूरसह पूर्व विदर्भात सुरू असलेल्या धुवाधार पावसाने सर्वत्र एकच दाणादाण उडवली आहे. राज्यातील पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, खानदेशसहित संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. कोकणात आणि मुंबईत मात्र या कालावधीत पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. या काळात रिमझिम पाऊस पडत असतानाच काही ठिकाणी अधूनमधून मोठा पाऊसही पडणार असं भाकीत पंजाबरावांनी यावेळी वर्तवली आहे.